आज 7 ते 9 या दरम्यान फक्त 8% मतदान झालं आहे चंद्रपूरमध्ये.
नाही, मतदान वाढेल अशी अपेक्षा मी करतो. चंद्रपूर लोकसभेमध्ये नेहमी 65% जवळपास मतदान झालेलं आहे, 60च्या वर झालेलं आहे आणि ऊन आहे, लोक निघतील, बाहेर निघतील. मी आव्हान करतो आपल्या माध्यमातून की सर्व सरसकट लोकांनी मतदानामध्ये भाग घेऊन आपला मतदानाचा अधिकार वाजवावा आणि प्रधानमंत्री महोदयांचं जे आव्हान आहे की मतदान आणि निवडणूक हे एक राष्ट्रीय उत्सव असतो, या उत्सवामध्ये सगळ्यांनी सहभाग घेऊन आपल्या भविष्याप्रती, आपल्या कुटुंबाच्या, आपल्या जिल्ह्याच्या, आपल्या राज्याच्या, आपल्या देशाच्या भविष्याकरता विचार करून सरसकट लोकांनी मतदानात भाग घ्यावा. ही टक्केवारी वाढेल असा मला पूर्ण विश्वास आहे. आणि जनतेला आवाहन करतो की पत्रकारांनी विचारलेला प्रश्न फार गंभीर आहे. त्यांच्या प्रश्न विचारात घेऊन 8% मतदान झालेलं आहे, ही गंभीर बाब आहे. 80% मतदान होईल असा प्रयत्न करावा. धन्यवाद.